आज झाली आमच्या दिवसाची सुरुवात. इथून आम्ही आलो, त्या बाजूला आश्रम आहे. आश्रमावरून आल्यानंतर हा रस्ता लागतो. हे हॉटेल 24 तास चालू असते आणि इथं 24 तास परिक्रमावासियांची सेवा करतात. चला तर आता निघालो आम्ही पुढच्या प्रवासाला. नर्मदे हर, नर्मदे हर. हे छोटंसं बाळ्याला बोलता सुद्धा येत नाही तरी नर्मदे हर म्हणते. हे बाबा बिस्किट द्यायला लागले, आलं ते बा, ते पण नर्मदे हर म्हणते. वा. आता आम्ही आहे बाबरी गावामध्ये. इथून हा रस्ता सरळ जातो, इकडं पुढं आश्रम आहे. इथून खाली उतरल्यावर इथून शॉर्टकट मार्ग आहे सरळ, हा गावाच्या बाहेर निघतो आणि मैयाच्या किनाऱ्याहून हा रस्ता आहे असं ते बाबा सांगत होते आम्हाला. ही आहे नर्मदा मैया आणि इथं पहा वाळू किती मोठ्या प्रकारामध्ये काढले जाते. पुष्पापेक्षा बी खतरनाक आहे हे. नर्मदा मैयाच्या वाळू काढतात.
वो पता नहीं, सरकार को रॉयल्टी देनी पड़ती है 30,000 रुपए एक गाड़ी का, है ना? और फिर वो गाड़ी बिकती है 80,000, 85।
तर हा संपूर्ण रस्ता नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर आहे. लई खतरनाक प्रकारे इथं वाळू काढल्या जाते.
मग चाललो होतो. मग दादी म्हणे चला. अशाच निराशा झाली.
ए हर नर्मदे हर. वा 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 वा. आम्ही आलो तिथं आश्रमात. मंठा गावच्या थोडंसं पुढं. आश्रम भरपूर मोठा आहे, पण इथं कसलीच व्यवस्था नाही. आम्हाला वाटलं आम्हाला इथं गेल्यावर भोजन वगैरे मिळेल, पण भोजन वगैरे काय मिळालं नाही. बांधलेलं तर भरपूर आहे. तिथून पुढं 1 किलोमीटर पुढं आल्यानंतर इथं पण एक आश्रम आहे, पण इथं पण भोजनची व्यवस्था नाही. बाबा म्हणले इथून पुढं 1 किलोमीटर जा, तिथं तुम्हाला भोजन वगैरे मिळेल.
भोजन वगैरे नाही, फक्त आश्रम आहे आणि कोई बनने वाला नाही असं बोलते लोक. फक्त आश्रम आहे, जेवण गिवण काही नाही. चला.
तिथून थोडंसं पुढं आलं का इथं एक आश्रमचं बोर्ड आहे, पण हा आश्रमसुद्धा बंद आहे, अजून चालू झालेला नाही.
तीन आश्रम आम्ही सकाळपासून फिरलो, तिथं भोजन वगैरे काहीच नाही. आता एक मैया म्हणली पुढं आश्रम आहे. आता बघू काय होतंय. 12:30 वाजून गेलेत. तसं तर भोजनाची वगैरे काही चिंता वगैरे नाही. जसं मैयाच्या मनात असेल तसं आपल्यासोबत घडत असतं. जय बोलो माई की, तो चिंता काय की. नर्मदे हार. आता हे चौथं बोर्ड लावलेलं आहे इथं. इथून हा रस्ता जातो, पण इथे या बाबाने सांगितलं तिकडे तुम्हाला भोजन मिळणार नाही, इथून सरळ जा म्हणले पुढं. अजून पुढं आश्रम आहे. सगळे परिक्रमावासी थकले, सर्वांना भूक लागली. सगळे लोक सांगतात 2 किलोमीटरवर आश्रम आहे, 2 किलोमीटर, 2 किलोमीटर करत करत 7-8 किलोमीटर चलून झालं, तरीसुद्धा आश्रम सापडत नाही. ते बाबा आहेत म्हातारे, त्यांना खूप भूक लागलेली आहे. हे आहे तांदूळाची फॅक्टरी. इथं तांदूळ विकत घेतला जातो शेतकऱ्यांकडून. पहा, ते सगळं ह्या तांदूळासाठी विकायला यांनी नंबर लावले आहेत.
किया जाएगा.
इथं ते
पीलिया, निमोनिया, दांत, खुजली, घुटनों का दर्द, कमर दर्द, जोड़ों का दर्द, हाथ पैरों में झुनझुनी आना, रात में नींद न आना, माइग्रेन,
हे पहा, तांदूळाची सही आहे.
आना,
त्याची ग्रेडिंग करून त्याच्यामध्ये पाणी वगैरे किती आहे पाहून त्याचा रेट ठरवला जातो.
दर्द किया जाएगा. साथ ही शिविर में खून की जांचों पर
भरपूर ट्रॅक्टर लावलेले आहेत.
मात्र 200 रुपये में, एक्सरे 400 रुपये में, थायराइड टेस्ट सिर्फ 300 रुपये में, बीपी पल्स शुगर की जांच.
नर्मदे हर बाबा, क्या रेट चल रहा है अभी क्विंटल का बाबा? 2300. ठीक है. नर्मदे हर. पहा, त्यांना रेट विचारला आपण, काय तर 2370 आहे म्हणतात. अजून भरपूर लांब आहे. तिकडल्या बाजून सुद्धा अशीच लाईन आहे, पण म्हणलं आपण पहिला विचारू आणि नंतर व्हिडिओ बनवू. त्यांना विचारलं आणि सांगितलं, हो म्हणले, गव्हर्मेंटची खरेदी आहे.
अर्धा किलोमीटर झालं असेल चलतोय, पण ही लाईन संपत नाही. अजून 1-1.5 किलोमीटर आलो, इथं आश्रम होता. पहा,
आता इथे
हा पाचवा आश्रम आहे. इथं यांनी बोर्ड झाकून ठेवलाय, आश्रम बंद केलाय.
हा सुद्धा आश्रम बंद. 2 किलोमीटर 2 किलोमीटर करके अभी थक गए भाई, आश्रम तो नहीं मिल रहा. काय करावं आता? काही खरं नाही वाटते आज.
नाही आहे तरी. हा आहे आता सहावा आश्रम.
आता इथं पण पाहू.
आता इथं पाहू काय आहे तर. पण इथं आम्हाला वाटते
रेवा सेवाश्रम.
असेल आश्रम नवीनच बांधकाम. हा लिखा है बाबा.
हा उत्तम सेवाधाम, महर्षि उत्तम सेवाधाम, नांदगाव शहर, उत्तम
नर्मदे हर.
भोजन वोजन किया कि नहीं?
नहीं, अभी करेंगे.
हाँ जाओ फिर, चल रहा है।
वो बाबा मिले, वो बोल रहे भोजन चल रहा है, भोजन प्रसादी ले लो. ठीक है, तो अभी पहले करेंगे हम भोजन, उसके बाद जो कुछ भी है. तो मैया का बहुत बहुत शुक्रिया. वैसे तो रोज ही मैया का शुक्रिया करते हैं, वीडियो में आज कर रहे हैं. सगळे परिवारवास परिक्रमावासी थकले. सुंदर आश्रम आहे.
तब जाके 2 किलोमीटर हुआ.
अर्धा थकवा निघून गेला आमचा.
5 आश्रम मागे गेले, कुठेच भोजन नव्हतं. पण 6व्या आश्रमामध्ये आम्ही इथं पोहोचलो. मैयानं पाहते सुंदर मैयाला.